एका गावात एक पाळीव हत्ती राहत होता सर्व गावकरी त्या पाळलेल्या हत्तीची काळजी घेत व त्याला खाऊ घालत असत सर्व गावकऱ्यांचा तो हत्ती लाडका होता आणि सर्व गावकरी त्याला जीव लावत असत हत्ती रोज सकाळी गावातील मंदिरात जात असे रोज मंदिरात जाताना तो हत्ती एका फुलाच्या दुकानात थांबत असे दुकानदार रोज फुले त्या हत्ती सोंडीत देत असे हत्ती ती फुले सोंडीत घेऊन मिरवत मिरवत मंदिरात जाऊन देवाच्या चरणी वाहत असे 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 हत्ती ज्या प्रकारे फुले मिरवत आणि मंदिरात जात हे लोक आनंदाने बघत असत लोक हत्तीचे कौतुक करत असे हत्तीची श्रद्धा हा सर्व गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय झाला होता एके दिवशी दुकानदार अत्यंत निराश अवस्थेत दुकानात बसला होता रोजच्या सवयीप्रमाणे हत्ती दुकानात आला निराश अवस्थेत दुकानदाराने हत्तीला फुले देण्याऐवजी त्याच्या सोंडेला सुई टोचली दुकानदाराने कारण नसताना स्वतःचा राग हत्तीवर काढलेला होता हत्तीला फुले देण्याऐवजी ओवण्याची सोयी जोरात टोचल्यामुळे हत्ती दुखावला गेला व त्याला त्या दुकानदाराचा खूप राग आला आपल्याला या दुकानदाराने विनाकारण छळले त्यामुळे हत्तीने दुकानदाराला धडा शिकवण्याचे ठरवले दुसऱ्या दिवशी हत्तीने दुकानाच्या जवळून वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्यातून चिकलयुक्त पाणी सोंडेने भरून घेतले हत्ती शांतपणे दुकानाजवळ आला हत्तीने ते घाणेरडे पाणी हे दुकानदार फुले आणि हारांवर फवारले दुकानदाराचा सगळा माल खराब झाला त्याला स्वतःची चूक कळून आली मात्र यासाठी त्याला मोठी किंमत मोजावी लागली तात्पर्य जशा तसे